नमस्कार मैत्रिणी, Mishti's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिरव्या वांग्याचं भरीत किंवा ठेचा काही लोक म्हणतात याला. तर आज आपण त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आता आपण ही जळगावची वांगी घेतलेली आहेत, याला जळगावी किंवा khandeshi वांगी म्हणतात. ती आता आपण घेतली आहेत. याला मी थोडंसं ऑइल लावून घेतले वरतून, ती आता आपण भाजून घेणार आहोत. आता आपली वांगी छान भाजून झालेली आहेत. आपण आता ही याची साळं जी आहेत ती काढून घेणार आहोत. आता आपली ही जी वांगी आहेत त्याची आपण सालं पूर्ण काढून घेतलेली आहेत आणि देठसुद्धा काढून घेतलेले आहे. आता आपण हे स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहोत. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे, याच्यामध्ये ऑइल घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेणार आहोत.
शेंगदाणे थोडेसे आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत.
आपले शेंगदाणे थोडेसे परतून झाले की याच्यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत. आलं मिरची लसणाचा ठेचा घेतलाय, तो आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांद्याची पात घ्यायची आहे, बारीक चिरलेली स्वच्छ धुवून ती घालून घ्यायची. आता आपण याच्यामध्ये स्मॅश केलेलं जे आपले वांग होतं ते घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेलं कोथिंबीर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आता तुम्ही पाहू शकता आपला वांग्याचा भरीत असा तयार आहे. हा भरीत खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो. तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत हा भरीत खाऊ शकता, खूप छान लागतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि नक्की सबस्क्राईब करा. Thank you.